इकडे आहेत, याला ना इकडे मोजायचं 10 सेकंड घ्यायचं लोकांमध्ये. असे 10 सेकंड, अजून एक थोडा लांब, अजून 10 सेकंड, एक जवळ दादानी ते असेल असं एक शिवसेना.
बघा, आता खरं म्हणजे श्रावण महिना आहे. 70% लोक, 80% लोक हे मटण मच्छी खात नाही, पण तरी देखील कोणी काय खावं किंवा कोण काही नाही खावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मला वाटतं महानगरपालिकेने असे सगळे निर्णय घेऊ नये, जेणेकरून लोकांमध्ये एक प्रकारचा रोष निर्माण होईल. 70% मला वाटतं आपले जेवढे जे हिंदू बांधव आहे त्यांचा असाही श्रावण महिना असतोच, त्यामुळे असं सगळं करणं दरवर्षीप्रमाणे प्रत्येक लोक प्रत्येक स्वतःच्या मनानेच कोणी नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे हा सगळा असा नव्याने निर्णय करणं योग्य नाही.
चर्चा कराल का?
बघा, 1988पासून जरी निर्णय असेल पण असा निर्णय आधी म्हणजे एवढा कोणी लादला नव्हता. आता त्यांनी काढला जरी असेल तरी याच्यामध्ये महानगरपालिकेने एक त्याच्यामध्ये एक वेगळा दृष्टिकोन ठेवून याच्यामध्ये लोकांना जे स्वातंत्र्य आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायद्यामध्ये जे स्वातंत्र्य दिले त्या हिशोबाने आपल्याला त्या पद्धतीने चाललं पाहिजे. शेवटी कायदा काय म्हणतो, लोकांच्या फायद्यासाठी काय फायदा असेल त्याला त्याला कायदा म्हणतात. तर जे लोकांना जे अपेक्षा आहे ते जर केलं तर मला वाटतं कुठल्याच प्रकारचा असे जे इश्यूज होतात ते हे होणार नाही.
चर्चा कराल.
निश्चितपणे आयुक्तांशी याबाबत चर्चा करू.